नमस्कार, icon Maharashtra मध्ये आपले स्वागत आहे. छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील निळकंठ पेट्रोलपंप ते मांडकी रस्ता खोदून ठेवल्याने ग्रामस्थ त्रस्त झाले आहे. बळीराजा संघटनेने चौकशीची मागणी केली आहे. छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील मांडकी येथील निळकंठ पेट्रोलपंप ते मांडकी रस्ता मागील 4 महिन्यापासून खोदून ठेवण्यात आला असून या मार्गावरील वाहतूक ठप्प झाल्याने ग्रामस्थांचे प्रचंड हाल सुरू झाले आहे. या रखडलेल्या कामामुळे मांडकी गावातील नागरिकांना अत्यंत अडचणींचा सामना करावा लागत आहे. या रस्त्यावर असलेल्या पुलाचे कामही गेल्या 4 महिन्यापासून बंद आहे. या धोकादायक परिस्थितीत आजपर्यंत 4-5 नागरिक पडून गंभीर जखमी झाले आहे. याची योग्य दखल न घेतल्यास अखिल भारतीय बळीराजा संघटनेच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असे संस्थापक अध्यक्ष निवृत्ती डग पाटील यांनी म्हटले आहे.
रोडचं काम, निळकंठ पेट्रोलपंप ते मांडकी गावापर्यंत जे रोडचं काम आहे ते मागच्या 4 महिन्यापासून बंद आहे. बंदच नाही तर हा रोड त्यांनी पूर्ण 4 महिन्यापासून उखडून ठेवलेला आहे. आज जेव्हा आम्ही संघटनेच्या वतीनं अधीक्षक अभियंता साहेबांना पत्र द्यायला गेलो तर तिथं असं आम्हाला असं उत्तर मिळालं की बाबा ह्या रोडला बजेट नाही आहे. मग बजेट नाही तर हा रोड 4 महिन्यापासून उखडून ठेवला कोणी, कशासाठी? तुमच्याकडे जर बजेट नाही तर या पुलाचं काम करताय कोण? या पुलाला ना जायला यायला पाणी आहे ना जायला जागा आहे, तुम्ही नाल्या बांधून ठेवल्या इथं. हे तुमच्याकडे जर बजेट नाही तर तुम्ही रोड उखडून ठेवला का? याला जबाबदार कोण? हे रोडचं काम का होत नाहीये? बजेट नसतं तर रोडचं काम सुरू करता येत नसतं. अगोदर बजेट घेतलं जातं, त्यानंतर तो रोड सँक्शन करून त्या रोडचं काम केलं जातं. परंतु या मांडकी रोडचं बजेट नसताना 4 ते 4.5 महिन्यापूर्वी तुम्ही रोड उखडण्याचं काम सुरू केलं, परंतु ते दाबण्याचं काम आणि परिपूर्ण करण्याचं काम तुम्ही केलं नाही का? याला जबाबदार कोण? अभियंता साहेबाला आम्ही आज प्रश्न केला तर त्यांनी उत्तर दिलं की बजेट नाही. मग बजेट नाही तर तुम्ही ह्या गावकऱ्याचा रस्ता उखडून ठेवला का? गावकऱ्याला वेठीस धरता का? गावकऱ्याला जायला रस्ता नाही. आतापर्यंत या गावाच्या जे पुलांचे कामं चालू आहे त्याच्यामध्ये 4 ते 5 लोक आतापर्यंत गाडी सकट पडले. त्यांच्या जीवित त्यांना काही बरी वाट झालं तर त्याला जबाबदार कोण? का काम सुरू होत नाही? का लोक हे योग्य उत्तर देत नाही? गावकऱ्यांना तुम्ही ग्राहीत धरता, गावकरी कुणी बोलायला गेला तर त्याला उत्तर देत नाही का? याचं काम होणार नाही का? याला जबाबदार कोण? अभियंता साहेबाला माझी विनंती आहे की साहेब, याची चौकशी करून संबंधित ठेकेदार कोण असेल त्यांनी रोड का उखडला याची चौकशी करावं आणि या रोडचं काम लवकरात लवकर, पावसाळा लागतोय, उद्या इथं चालता येणार नाही, पाऊस पडला तर शेतकरी बांधवांना इथं त्यांचं सामान माल तिथं नेता येणार नाही, याला जबाबदार कोण आणि का तुम्ही या मांडकी गावचा रस्ता उखडून ठेवला याचं उत्तर गावकऱ्यांना द्यावं आणि लवकरात लवकर या रोडचं काम कंप्लीट करावं. नसता आम्ही अखिल भारतीय बळीराजा संघटनेच्या वतीनं मोठं जन आंदोलन तुमच्या कार्यालयाबाहेर उभं करू. आता कसं?